नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण व्हेज Stuffed ग्रीन पराठा बघणार आहोत. तर पालक मी उकडून घेतलेला आहे, तो आता मिक्सरला आपण पा बारीक करून घेऊया. मिरची घेतलेली आहे, एक मोठी घेतलेली आहे, तिखट आहे मिरची म्हणून एकच घेतलेली आहे मी. तर ते मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. पाणी घालायचं नाही आहे, असंच बारीक करायचं. पेस्ट करून झालेली आहे. आता आपण कणिक मळून घ्यायची आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मीठ घालून घ्यायचं आहे. ही पेस्ट केलेली आहे, ही यामध्ये घालून घ्यायची आहे. आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे, घट्ट मळायची आहे कणिक. कणिक आपली मळून झालेली आहे. आता ह्याच्यातला स्टफिंग जे आहे ना ती करूया. कढई तापलेली आहे, थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. आपल्याला बटरसुद्धा घालायचं आहे. जिरे घालायचे, हातावर चोळून घालायचे जिरे. हिंग घालायचे. त्यामध्ये कांदा घालून घेऊया. यातच लसूण मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि आलं खिसून घेतलेलं आहे, ते पण घालून घेऊया. हिरवी मिरची एक घेतलेली आहे, ती पण परतून घेऊया. तिखट आहे म्हणून मी एकच घेतलेली आहे आणि लहान मुलं खाणार आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर यामध्ये गाजर घालायचे, बारीक चिरून घेतलेलं आहे. तर यामध्ये कॉर्न आहेत ते घालून घ्या. हळद घालून घ्यायची थोडी. सिमला मिरची घालून घ्यायची, बारीक चिरलेली एक सिमला मिरची. आणि कोबी आहे जांभळ्या कलरचा, तुम्हाला नेहमी आपला हिरवा असतो तो मिळाला तरी चालेल. वाफ काढूया. यामध्ये धना पावडर घालायची, छोटे दोन चमचे घातलेली आहे आणि थोडी जिरा पावडर घालायची. यामध्ये आता आपल्याला कांद्याची पात आणि लसणाची पात आहे ती घालून घ्यायची. मीठ घालून घ्यायचं. मगाशी आपण थोडं घातलेलं आहे मीठ. एखादा मिनिट वाफ देऊया.
थोडं लाल तिखट घालूया. मिरची तिखट आहे, मी एकच घातलेली आहे मगाशी हिरवी मिरची. थोडं लाल तिखट, कारण स्टफिंगला सुद्धा आपल्याला चव लागली पाहिजे. टोमॅटो केचप घालायचं आहे यामध्ये, एक चमचा घेतलेला आहे मी. आता कणकेची ह्या पोळी लाटून घ्यायची आहे. स्टफिंग गार झालेलं आहे. तर याच्यावर आपल्याला स्टफिंग घालून घ्यायचं आहे. याच्यावर आपल्याला चीज किसून घ्यायचं आहे. या प्रकारे केलेला आहे. आता दुसरा एक करून घेऊया. पोळी लाटून झालेली आहे. खाली आता चीज घालून घेऊया. तेल, तूप काही का चालतं, पण आपल्याला नंतर बटर घालायचं आहे म्हणून मी आता तेल टाकलेलं आहे थोडं. खालची बाजू आधी भाजून घ्यायची. त्याचे पदर आपण दुमडलेले आहेत ते व्यवस्थित भाजल्या जातील आणि चिकटून राहतील त्याला. गॅस फास्ट नाही करायचं आहे, कारण जाड झाले ना आता पराठा आपला, त्यामुळे जरासं कमी गॅसवरच भाजून घ्यायचं. काढून घेऊया. काढून घेऊया. भाजून झालेला आहे. कट करून घेऊया. प्लेटमध्ये लावून घेते. अशा प्रकारे Stuffed व्हेज ग्रीन पराठा आपला झालेला आहे. नक्की करून बघा, लहान मुलांना खूप आवडेल. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑल बटन प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.